नमस्कार मित्रांनो, आज 25 जानेवारी. भारतीय संविधानाने आपल्या सर्वांना दिलेला अतिशय महत्त्वाचा अधिकार म्हणजे मतदानाचा अधिकार आणि तो मतदानाचा हक्क बजावणारा मतदार हा लोकशाहीचा खऱ्या अर्थाने आधार असतो. आणि आजचा दिवस हा राष्ट्रीय मतदार दिन म्हणून संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. देशाची संपूर्ण व्यवस्था बदलण्याचं कार्य जर कोण करत असेल तर तो मतदार असतो आणि म्हणूनच मतदारास मतदार राजा असे म्हटले जाते. आणि म्हणून अभिमानाने आपण घोषणा देतो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदानाविषयी मतदारांमध्ये जाणीव जागृती व्हावी या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. आज नूतन कन्या प्रशालेमध्ये प्रशालेतील श्रीयुत खराटे सर यांनी विद्यार्थ्यांना मतदार दिनाविषयी माहिती दिली.
राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून आपण हा साजरा करतोय. हा दिवस आता मॅडमने ज्या पद्धतीनं सांगितलं की भारताची लोकशाही बळकट करण्याचं, मजबूत करण्याचं काम हे मतदार करत असतो आणि आपल्या संविधानाने सर्व भारतीयांना मतदानाचा हक्क दिलेला आहे. विद्यार्थिनींनो, पूर्वी मतदानाचा हक्क हा सर्वांना नव्हता आणि सर्वांच्या मताचं मूल्य देखील समान नव्हतं. ठराविक व्यक्तीच्या मताला अधिक महत्व, स्त्रियांना तर मतदानाचा अधिकारच नव्हता. म्हणजे देश कोणी चालवायचा हे त्या काळात स्त्रिया ठरवू शकत नव्हत्या. 1883 साली सर्वप्रथम न्यूझीलंडने स्त्रियांना मतदानाचा अधिकार दिला आणि समान मतदानाचा, समान मूल्याचं मत. तुम्ही असं समजू नका की तुमचे वडील, तुमचे आई शेतात काम करत असतील, त्यांच्या मताचं मूल्य वेगळं आहे आणि एखादा उद्योगपती असेल त्यांच्या मताचं मूल्य आहे. मताचं मूल्य हे समान आहे, म्हणून मतदान करणे आवश्यकच आहे. जर आपण मतदान नाही केलं तर जे कोणी राजकीय क्षेत्रामध्ये निवडणुकीला उभे राहिले असतील ते ठराविकच लोकांना पैशाचा आमिष दाखवून, दडपशाही दाखवून किंवा मग जबरदस्तीनं ठराविक लोकांचं मतदान घेतील आणि तेवढ्या मतदानावर ते विजयी होतील. म्हणून लोकशाही जर मजबूत करायची असेल तर जास्तीत जास्त मतदाराने जागृत होणे, कुठल्याही भूलथापाला बळी न पडणे आणि मतदान करणे. एवढंच नाही, भारतातील निवडणूक आयोगाने मतदारासाठी अनेक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. पूर्वी मतदानाचा अधिकार हा वयाच्या 21व्या वर्षी मिळत होता.
आता किती वर्षी मिळतोय? 18. छान. का बरं 21 वरून 18 वर का आणलं सांगतो. तर सैन्यामध्ये नोकरी करणारा सैनिक वयाच्या 18व्या वर्षी सैन्यामध्ये भरती होऊ शकतो. म्हणजे याचा अर्थ तो देशाचं संरक्षण करू शकतो. म्हणजे 18व्या वर्षी जर सैनिक देशाचं किंवा वय पूर्ण केल्यानंतर तो देशाचं संरक्षण करू शकत असेल तर 18व्या वर्षीच कुणी देश चालवायचा हे भारतीय नागरिक सुद्धा ठरवू शकतात. आणि म्हणून 18व्या वर्षी मतदानाचा अधिकार दिलेला आहे. आता हे 18 वर्ष पूर्ण झालं की मग मतदान तुम्हाला करायला मिळेल का? लगेच मिळेल का? हो की नाही? नाही. तुम्हाला काही प्रोसेस मधून जावं लागेल आणि तेव्हा तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळेल. 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला जो निवडणूक आयोगाने ठरवून दिलेला फॉर्म नंबर 6 आहे तो 6 भरावा लागेल. हा फॉर्म नंबर 6 भरताना तुमच्या जन्माचा दाखला, जे की 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत, हा दाखला दाखवणारा त्या ठिकाणी असं दाखला असणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही भारताचे नागरिकत्व किंवा नागरिक असले पाहिजे. या दोन बाबी महत्वाच्या आहेत. आणि तुमच्या घरामध्ये जो कोणी मग पुन्हा मतदार असेल, तुमची आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, तर त्यांचं जोडून पुन्हा तुम्ही मतदार यादीमध्ये तुमचं नाव समाविष्ट करू शकता. एवढंच नाही तर निवडणूक आयोगाने मतदानाची टक्केवारी वाढावी, जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावे यासाठी अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. मतदान केंद्रावर रॅम्पची व्यवस्था केलेली आहे. कोणी अपंग असेल, वयोवृद्ध असेल तर त्याच्यासाठी ते टकल्याची सायकल असते त्याची सुविधा. एवढंच नाही, जर 85 वर्षापेक्षा अधिक वयाचा व्यक्ती असेल तर त्याला घरी बसून मतदान करता येतं. मतदान प्रक्रिया त्याच्या घरी ते बूथ घेऊन जाता येतं आणि त्याच्या घरी बेडवर असेल तर तिथं मतदान करून घेता येतं. अपंग व्यक्ती असतील तर या अपंग व्यक्तीला सुद्धा त्याच्या घरी येऊन मतदान करता येतं. म्हणजे हे निवडणूक आयोगाने का केलेलं आहे की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावे आणि भारताची जी लोकशाही आहे ही लोकशाही बळकट करावी. तर तुमचे 18 वर्ष पूर्ण झाल्यावर तुम्ही नाव नोंदणी करणार? करणार नक्की? कारण आत्ताच राऊत मॅडमनं सांगितलं की भारत देशाचा तुम्ही भविष्य आहात आणि देश कुणी चालवायचा हे भविष्यामध्ये तुम्हाला ठरवायचं आहे. कारण युवा शक्ती ही फार महत्वाची असते. तुम्हाला सहज सांगून जातो, मी दहावीच्या मुली नाही, भारताला तरुण देश म्हणून ओळखलं जातं आज.
तरुण देश भारताला ओळखलं जात आहे का? कारण कुठल्याही देशापेक्षा भारतामध्ये तरुणांची संख्या ही जास्त आहे. जवळपास एकूण लोकसंख्येपैकी 51% भारतामध्ये तरुण राहतात आणि याच तरुणांनी ठरवलं पाहिजे की देश कुणी चालवायचा. ठीक आहे, तर तुम्ही करणार मतदान, नाव नोंदणी करणार आणि 18 एकही कुठलाही मतदानाचा हक्क तुम्ही सोडायचा नाही. जोपर्यंत तुमचं 18 वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमच्या आईला आणि वडिलांना, भावांना ज्यांचं 18 वर्ष पूर्ण झालेलं असेल त्या सर्वांना तुम्ही मतदान करण्यासाठी जागृत करायचे, प्रवृत्त करायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल प्रशालेचे आणि सांस्कृतिक विभागाचे मी आभार मानतो. धन्यवाद.